पुणेरी लक्ष्मी नारायण चिवडा म्हटलं की त्याला तळलेले पोहे वापरले जातात. आज आपण पोहे न तळता कमी तेलकट आणि मस्त आंबट गोड तिखट असा चटपटीत फ्लेवरचा चिवडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. विशेष म्हणजे यामध्ये घरगुती ताजा मसाला वापरून हा चिवडा आज आपण बनवणार आहोत. रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात आधी येथे मी अर्धा किलो भाजके पोहे घेतलेले आहेत. तर हे पोहे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहेत. यातील जे काही कचरा वगैरे आहे तो निघून जातो. तर हे पहा, अशा पद्धतीने चाळून घ्यायचे आहेत. हे पोहे जर मऊ असतील तर तुम्ही एका भांड्यामध्ये गरम करून घेऊ शकता, छान असे कुरकुरीत तयार होतात. तर हे पहा, सगळे पोहे मी अशाच पद्धतीने स्वच्छ करून घेतलेले आहेत. अर्धा किलोच्या प्रमाणात इतके मी भाजके पोहे ते वापरलेले आहेत. त्यानंतर चिवड्यासाठी जे आपण पदार्थ तळून घेतो ते तळून घेऊयात. तर सगळ्यात आधी येथे मी एक कप तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी मक्याचे पोहे तळून घेऊयात. तर हे थोडे थोडे करत तळून घेते. कोणत्याही ग्रोसरी स्टोअरमध्ये किंवा कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये हे सहज उपलब्ध असतात. तर हे पहा, अशा पद्धतीने छान असं तळून घेऊयात. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर हे मी सगळे अशा पद्धतीने तळून घेते. त्यानंतर त्या तेलामध्ये आपल्याला एक वाटी शेंगदाणे घालायचे आहेत. तर शेंगदाणे चांगले असे खरपूस आपल्याला तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तळलेत हे कसं ओळखायचं, तर शेंगदाण्याला छान असे तडे जातात, क्रॅक जातात, तर त्यावेळेला समजायचं की शेंगदाणे आपले छान असे खरपूस तळले गेलेले आहेत. तर आपले शेंगदाणे तळून झालेत, साईडला काढून घेऊयात. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी येथे आपल्याला फुटाण्याची डाळ घालायची आहे, ती सुद्धा छान अशी तळून घ्यायची आहे. तर याचं प्रमाण तुम्हाला जसं आवडेल त्या पद्धतीने तुम्ही वाढवू शकता किंवा कमी करू शकता. तर आता हे सुद्धा छान तळून झालेले आहेत, साईडला काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे एक वाटी सुकं खोबरं. सुकं खोबरं येथे मी कट करून घेतलेलं आहे, ते सुद्धा आता छान असं लालसर होईपर्यंत तळून घेऊयात. तर हे पहा, छान असा कलर चेंज झालेला आहे, साईडला हे काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे अर्धी वाटी कट केलेले बदाम आणि काजू. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर मनुकासुद्धा वापरू शकता. आता हे सुद्धा तळून झालेले आहेत, साईडला काढून घेते. त्यानंतर यामध्ये एक वाटी मी कढीपत्ता घेतलेला आहे, तो सुद्धा छान असा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर हे पहा, कढीपत्ता देखील छान असा कुरकुरीत होईपर्यंत तळून झालेला आहे आणि हा सुद्धा साईडला काढून घेऊयात.
त्यानंतर इथे मी एक पाव वाटी आलं घेतलेलं आहे. आलं चकत्यांमध्ये कट करून घेतलेलं आहे, ते सुद्धा छान असं मी तळून घेते. तर आता इथे तळून झाले, साईडला काढून घेते. त्यानंतर यामध्ये तीस ते पस्तीस लसणाच्या पाकळ्या मी घेतलेल्या आहेत, त्या थोड्याशा बत्त्याच्या साहाय्याने ठेचून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा तळून घेऊयात. तर मस्त असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला या तळून घ्यायच्या आहेत. हे पहा, छान असा लसूण आपला तळून झालेला आहे. हा सुद्धा आता लसूण आपण साईडला काढून घेऊयात. आलं जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता किंवा स्किपसुद्धा तुम्ही येथे करू शकता. तर लसूण साईडला काढून घेतल्यानंतर यामध्ये मूठभर कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून सुकवून घ्यायची आहे. तर देठासकट येथे मी कोथिंबीर वापरलेली आहे, ती सुद्धा तळून घेऊयात आणि साईडला काढून ठेवूयात. तर सगळे जिन्नस आपले तळून झालेले आहेत. इथे मी मसाला तयार करून घेते. त्यासाठी दोन मोठे चमचे धने, एक चमचा जिरे, त्यानंतर इथे मी दोन पोह्याचे चमचे असतात त्याने चाट मसाला घेतलेला आहे, अडीच चमचे ते लाल तिखट घेतलेला आहे, दीड चमचा इथे बडीशेप, त्यानंतर एक छोटा चमचा हिंग आणि एक छोटा चमचा हळद घेतलेली आहे. तर आता हे सगळे जिन्नस मिक्सिंग जारमध्ये काढून घ्यायचे आहेत. मिक्सिंग जारमध्ये यापूर्वी मी पिठी साखर करून घेतलेली आहे. त्यानंतर आता यामध्येच मी हे सगळे जिन्नस घालते. यामध्ये आता आपल्याला एक दीड चमचा यामध्ये मीठ घालायचं आहे. मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार येथे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता बारीक अशी याची आपल्याला पूड तयार करून घ्यायची आहे. तर हे पहा, इथे छान अशी बारीक पूड तयार करून घेतलेली आहे आणि इथे आपला मस्त ताजा घरगुती असा हा चिवडा मसाला तयार झालेला आहे. यामध्ये साधारणतः एक दोन ते तीन चमचे तीळ येथे मी घेतलेले आहे. आता नेक्स्ट स्टेपमध्ये जे आपण पदार्थ तेलामध्ये तळून घेतलेले आहेत त्यातीलच एक अर्धा कप तेल येथे मी घेतलेलं आहे. यामध्ये एक चमचाभर मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. जिरे मोहरी छान तडतडले की यानंतर येथे मी आलं, लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण तयार करून घेतलेलं आहे, ते यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा एकदा तेलामध्ये एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. हलकासा कच्चापण असेल तर तो सुद्धा निघून जातो. त्यानंतर हा जो आपण मसाला बनवलेला आहे घरगुती तो यामध्ये घालायचा आहे. तो देखील एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. यावेळी गॅसची फ्लेम लो ठेवायची, हाय फ्लेम असेल तर मसाले करपण्याची शक्यता असेल. तर धने जिरे जे काही असतील तर ते कच्चे घेतले असाल तर यामध्ये छान असे भाजले जातात. तर आता हा चांगला असा आपला मसाला भाजून झालेला आहे.
नेक्स्ट स्टेपमध्ये जे काही आपण तळलेले पदार्थ आहेत ते यामध्ये घालायचे आहेत. यामध्ये मी कढीपत्ता आणि मक्याचे पोहे जे काही तळलेले आहेत ते साईडला ठेवलेले आहेत. बाकीचे जे काही शेंगदाणे किंवा ड्रायफ्रूट्स, सुके खोबरे वगैरे आहे ते यामध्ये घातलेलं आहे. आणि हा जो मसाला आपण भाजून घेतलेला आहे, तेलामध्ये परतून घेतलेला आहे, तो यामध्ये घालायचा. तर सुरुवातीला थोडंसं गरम असतं, हलकंसं थंड झालं की हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे थोडंसं गरम आहे त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने मी मिक्स करून घेते. तर हे पहा, हाताच्या साहाय्याने छान असं हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. मस्त असा कलर आलेला आहे चिवड्याला आणि मस्त चटपटीत फ्लेवरचा असा हा आपला चिवडा तयार होतो. तर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून घेतल्यानंतर एक पदार्थ राहतो तो म्हणजे पिठी साखर. तर हलकंसं मिश्रण गरम आहे तोपर्यंतच यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे. तर इथे पिठी साखर मी चार चमचे वापरलेले आहे, जो पोह्याचा चमचा असतो तो. तुम्हाला जर प्रमाण याचं कमी जास्त करायचं असेल तर त्या पद्धतीने करू शकता. तर इथे चार चमचे पिठी साखर मी घातलेली आहे आणि पुन्हा एकदा हे सगळे जिन्नस आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत. पिठी साखर मिक्स केल्यानंतर यामध्ये मक्याचे पोहे जे आपण तळून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत. त्यानंतर कढीपत्ता इथे जो आपण तळून घेतलेला आहे तो मी यामध्ये घालत आहे. तर हे सगळ्यात शेवटी घालण्याचं कारण की जे आपण मसाले घालतो तर ते याला चिकटून राहण्याची जास्त शक्यता असते या दोन पदार्थाला, त्यामुळे आपण सुरुवातीला शेंगदाणे आणि बाकीचे सगळे जिन्नस घातले आणि त्यानंतर शेवटी हे पदार्थ आपण घालत आहोत. तर आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि इथे आपला हा चिवडा तयार होतो. इथे आपला हा लक्ष्मी नारायण पद्धतीचा मस्त चटपटीत फ्लेवरचा आणि कमी तेलकट असा हा सोप्यात सोप्या पद्धतीने तयार केलेला चिवडा तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. हे पहा, मस्त कुरकुरीत झालाय ना. जाता जाता व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला.